आमच्या सर्व ग्राहकांना नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मिरज पूर्व भागातील आपल्या हक्काचं आपलं गंगा टेक रेस्ट्रो. उपलब्ध सेवा: स्वतंत्र permit room and beer bar. सर्व कार्यक्रमांसाठी तीनशे व्यक्तींपर्यंत कॅपॅसिटीचे प्रशस्त हॉल, शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवण, प्रशस्त पार्किंग व्यवस्था, ॲडव्हान्स पार्टीवर खास सवलत, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, लहान मुलांसाठी प्ले पार्क. आमचा पत्ता: hotel Ganga take restro and bar, Belanki, Miraj road, Belanki.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Sangli Miraj Kupwad महानगरपालिकेमध्ये भाजप आणि शिवसेनेची संभाव्य युती तुटल्यास जमा आहे. भाजपाकडून सन्मानजनक जागा वाटप होत नसल्यामुळे आणि काही जागेवर वाद असल्यामुळे अजून सुद्धा जागा वाटपाचा निर्णय झाला नाही. त्यामुळे आता शिवसैनिकांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. स्वबळावर शिवसेना निवडणूक लढवणार नाहीतर राष्ट्रवादी अजित पवार गटाशी युती करण्याचा पर्याय खुला आहे. वरिष्ठांच्याकडून याबाबत निर्णय घेतला जाईल. मात्र भाजपाशी युती तुटली आहे, त्यामुळे वेळप्रसंगी स्वतंत्र अर्ज भरण्याचे इच्छुक उमेदवारांना सांगण्यात आल्याची माहिती शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बजरंग पाटील यांनी दिली आहे. सांगलीतील दांडेकर हॉलमध्ये शिवसेनेच्या पदाधिकारी आणि इच्छुक उमेदवारांची बैठक झाली. या बैठकीनंतर हा निर्णय घेण्यात आला आहे. स्थानिक शिवसैनिकांच्या निर्णयाबाबत शिवसेनेच्या वरिष्ठांनी हिरवा कंदील दाखवला आहे.
आज आपली बैठक झाली अ, शिंदे सेनेची, तर काय नेमका निर्णय झालेला आहे आणि कशा प्रकारे पुढची रणनीती तुमची महापालिकेच्या दृष्टीने आहे?
आज या ठिकाणी सर्व पदाधिकारी आणि उमेदवार यांची आम्ही बैठक घेतली आणि या महानगरपालिकेमध्ये आम्ही आता स्वबळाची तयारी चालू केलेली आहे. तशी पूर्वीपासून आमची तयारी आहेच. आदरणीय आपले उप मुख्य उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या सांगली शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणावर विकासाला निधी मिळालेला आहे. कुपवाडची ड्रेनेजची योजना असू दे किंवा बाकीच्या शहर नाल्याची योजना असू दे किंवा आणखी काय योजना असू देत, यासाठी विकासासाठी फार मोठा निधी हा शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मिळालेला आहे. आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालीच या गेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ग्रामीण भागातल्या जनतेने सुद्धा फार मोठा विश्वास शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर ठेवलेला आहे. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे या निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या बरोबर महानगरपालिकेतली जनता सर्वपणे ठामपणाने पाठीशी उभा राहील.
युती फिसकटायचं काय कारण काय, म्हणजे काय नेमकं काय सन्मान योग्य झाला नाही का, जागा कमी जास्त होत्या, काय झालं?
नाही, तो वरिष्ठांच्याकडे विषय आहे, पण आम्ही आता ठरवलंय की आता याच्यापेक्षा जास्त वाट बघायची नाही, वेळ कमी उरलेला आहे, आपण आमच्या आम्ही आमची तयारी चालू केलेली आहे.
किती अर्ज आतापर्यंत भरले आणि किती जागांवर आता तुम्ही भरणार आहात?
आम्ही आता पंधरा अर्ज भरलेले आहेत, दोन दिवसामध्ये राहिलेले सगळे अर्ज भरतोय.
किती जागा लढव, किती जागांवर आपली तयारी आहे?
ते आता दोन दिवस परवा दिवशी तुम्हाला मी निश्चित सांगू पुढची आमची जी काही योजना असेल ती.
दुसऱ्या कुठल्या याच्यासोबत अलायन्स करायचा?
अलायन्स किंवा आघाडी?
आमची सर्वांशी चर्चा चालू आहे, तो निर्णय आम्ही योग्य वेळी घेऊ.